ताज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे येत्या बावीस जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून इच्छुक रक्तदात्यांनी अधिकाधिक संख्येने रक्तदान करण्याचं आवाहन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष कल्याण शहर भाजपा आणि माजी अध्यक्ष वरुण पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित आरोग्य सेवा शिबिरात ते बोलत होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी बावीस जुलैला भाजपातर्फे प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं पावसाळ्याच्या काळामध्ये रक्ताचा भासणारा तुटवडा पाहता महाराष्ट्रातील रक्तदात्यांनी आणि भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या रक्तदान शिबिरामध्ये अधिकाधिक संख्येने रक्तदान करून सामाजिक भान जपण्याचं आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे सेवा ही संघटन या माध्यमातून सर्व भागांमध्ये पूर्ण सप्ताहभर वेगवेगळ्या पद्धतीने समाज उपयोगी कार्यक्रम हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहेत आज कल्याण पश्चिम या भागामध्ये आरोग्याचं शिबिर हे घेण्यात आलेलं आहे आणि बावीस तारखेला प्रत्येक मंडळामध्ये रक्तदान शिबिरही आयोजित करून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व रक्तदात्यांनासुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की पावसाच्या वेळेला रक्ताचा तुटवडा असो त्यामुळे या दिवशी रक्तदान करून आपण रक्तदाता म्हणून आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे गरजू आहेत त्या गरजूंना याचा फार मोठा लाभ होणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं धन्यवाद तर समाजसेवेचे व्रत घेऊन भारतीय जनता पार्टी काम करत असते जनताभिमुख काम करणं हे भारतीय जनता पार्टीचं ब्रीद वाक्य आहे आरोग्य क्षेत्रातील अडचणी किंवा सामान्य नागरिकांना भेडसावणाऱ्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता त्यांना मोफत औषध उपचार मिळवण्याच्या उद्देशाने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे तसेच पक्ष माझा स्वाभिमान पक्ष माझा अभिमान पक्ष माझा श्वास आणि पक्ष माझा विश्वास या ध्येयाने कार्यकर्ते काम करत असून जनतेच्या मनातील पक्षावरचा विश्वास अधिक दृढ करण्याचं काम अशा प्रकारच्या उपक्रमाच्या माध्यमातून होत आहे जनतेशी जोडण्याचं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून केलं जात असे गौरव ही कपिल पाटील यांनी यावेळी काढले सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो तर मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून कल्याण पश्चिममध्ये वरुण पाटील आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सगळ्या सहकार्याने या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे मी या सगळ्या आरोग्याच्या काउंटरवर भेट दिल्यानंतर असं लक्षात आलं की जवळजवळ एकोणसाठ काउंटर जे आहेत या एकोणसाठ प्रकाराच्या आजारांवर उपचार होणारे काउंटर या ठिकाणी आहेत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या जनतेला या ठिकाणी मोफत उपचार मिळणार म्हणजे कोणाला सर्जरी करायची असली तरी त्याचीही व्यवस्था या ठिकाणी आहे आणि जनताभिमुख काम कसं करायचं हे भारतीय जनता पार्टीच्या खऱ्या अर्थाने ब्रीदवाक्य आहे समाजसेवेचं व्रत घेऊन भारतीय जनता प पार्टी ही काम करत असते म्हणून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये ज्या अडचणी आहेत लोकांना दुविधा आहेत त्यांना पैशाची अडचण असेल त्यांना मोफत त्यांच्या आधारावर उपचार मिळावा याच्यासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष काम करत असते आणि भारतीय जनता पक्ष त्याला पूरक अशी भूमिका आपली बजावत असते म्हणून मगाशी सांगितलं की पक्ष माझा स्वाभिमान पक्ष माझा अभिमान पक्ष माझा स्वास आणि पक्ष माझा विश्वास ज्या विश्वासाने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षासाठी काम करतात तसंच तोच विश्वास जनतेच्या प्रति भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असतो आणि म्हणून अशा प्रकारच्या समाजसेवेचं व्रत घेऊन काम केल्यानंतर जनतेच्या मनामधला विश्वास अजून दृढ करण्याचं काम आमच्या सहकार्यांच्या माध्यमातून हे होत असते आणि म्हणून अशा ह्या उपक्रमाच्या माध्यमातून जनतेशी जोडण्याचं काम खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून आपण करत असतो मी परमेश्वराला प्रार्थना करेन की राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्ताने त्यांना आपण शुभेच्छा दिल्यास देवाचा परमेश्वराचा त्यांना आशीर्वाद आहे महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद आहे पण अजून त्यांच्या हातून महाराष्ट्राची सेवा घडावी म्हणून परमेश्वरांनी त्यांना कोटी कोटीने आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्या हातून जनतेची सेवा घडवण्यासाठी त्यांना देवानीत मार्गदर्शन करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सन्मान्य मुख्यमंत्री महोदयाला दिले दरम्यान यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप कल्याण शहर आणि माजी अध्यक्ष वरुण पाटील यांच्या माध्यमातून वायले हॉलमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं ज्याला नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं तर या आरोग्य शिबिराचं औचित्य साधून मुख्यमंत्री सहाय्यता सा निधी कक्षातर्फे कल्याणातील कॅन्सर रुग्णाच्या नातेवाईकाला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदतही यावेळी देण्यात आली आहे यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण कल्याणपूर्व आमदार सुलभा गायकवाड माजी मंत्री जगन्नाथ पाटील कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी माजी शहर प्रमुख वरुण पाटील महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी सचिव प्रिया शर्मा मध्य कल्याण मंडळ अध्यक्ष रितेश फडके सरचिटणी सुधीर वायले अर्जुन भोईर अर्जुन म्हात्रे दया गायकवाड प्रेमनाथ म्हात्रे महेश जोशी डॉक्टर चंद्रशेखर तांबडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा